माशी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरून ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोप दुहेरी विणलासे. मंगल तोरण काय बांधिले, नभो मंडपी कुणी भासे.
वाटतो सांज हा हा अवघडे. तो शिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवट दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिवडे, क्षणात फिरुनी ऊन पडे.
जलदावरती अनंत संध्या राग पहा.
भिजले फुले पंख पाखरे सावरती. सुंदर हिजली हिरव्या फुलनी निज बाळस बागळती. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरून ऊन पडे. श्रावण
भासे कल्पसुमांची माळ चिते उतरून येते अवनीवरती ग्रहगोलाची एकमते. हट श्रावणमासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे.
राणी गोपी गाणी गाती रही मंजुळ पाव मंजुळ पावा गायत याचा श्रावण महिना एक सुरे. सुवर्ण भाषा कल्पसुमांची माला चिते तर शिखरावर उंच घरावर उतरून येते अवनीवरती ग्रहगोलाची एकमते. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर करते, क्षणात फिरून येऊन पडे.
चढती राणी गोपसुमांची.